लाठी गोली खाएंगे. बात करते बाहेर सुरुवात रद्द करो. नोकरी आमच्या हक्काची. अरे नोकरी आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? लाठी गोली खाएंगे. सन्माननीय आदरणीय महाराष्ट्र राज्यातील आलेल्या तमाम माझ्या महाराष्ट्र राज्यातील वर्ग 3, वर्ग 4 रोजंदारी आदी सर्वांना माझा जय जोहार. मित्र, मागील आता 35 दिवस आपल्या इथं होत आहेत. आपण भारतीय राज्यघटना, भारतीय लोकशाही आणि तमाम कायदा कानून यांना आपण नम्रपणे राहून आतापर्यंत 35 दिवस आंदोलन केलेलं आहे का नाही? मग आपली मागणी ही संविधानिक आहे, ती म्हणजे अशी की आदिवासी आश्रम शाळांमधील बाह्यस्रोत प्रक्रिया नोकरभरती रद्द झाली पाहिजे आणि जे काही मागील वर्षी 2024 2025 मध्ये जे कार्यरत वर्ग 3, वर्ग 4 चे जे कर्मचारी आहेत या सर्वांना रोजंदारीचे आदेश मिळायला पाहिजे. हे आपली प्रमाणिक आणि संवैधानिक मागणी आहे का नाही? ती मिळवायची आहे का नाही? एकीकडे सरकारचं धोरण कर टाचणीचं असताना आपले जे वर्षभराचं 34 कोटीमध्ये जे काही आपलं गुजराण व्हायचं ते नाकारून सरकारनं 84 कोटी 74 लाख 55 हजारचं काढलं. म्हणजे शासन सन्माननीय या देशातील महाराष्ट्र राज्यातील सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी रोजंदारीच्या म्हणजे जे काही टॅक्स भरतात याचं घाला घालण्याचे काम हे महाराष्ट्र शासनाच्या सन्माननीय आदरणीय उईके साहेबांच्या माध्यमातून आदिवासी विकास विभागाला.